Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्याच्या इतिहासात प्रथमच एक मतदान मशाल या चिन्हावर केल्यावर दोन आमदार मिळणार आहेत. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार उन्मेषदादा पाटील यांच्या प्रचारार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भव्य सभेदरम्यान उद्धव ठाकरे यांनी भाषणावेळी काय काय बोललंय बघा. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
पहिल्या प्रथम राजू दादांना मी खास धन्यवाद देतोय. आणि मला कल्पना आहे की तुम्ही खूप तयारी केली होती, पण आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे आला. मी आमच्याकडे नाही म्हणत, आपल्याकडे. राजू दादा तुम्ही सुद्धा आपल्यामध्येच आहात आणि याची भरपाई मी केल्याशिवाय राहणार नाही. मी मी म्हणजे काय भाजपवाला नाहीये, वापरा आणि फेकावाला नाही. जो संघर्षाच्या काळात, संकटात आणि लढताना जो सोबत राहतो त्याला मी माझ्याकडून कधीही अंतर देत नाही, देऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला तुमची जबाबदारी मी घेतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.